Hello everyone, welcome to my channel Aarti's Diary. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. आणि आज होती हरतालिकेची पूजा, तर मग कोणती साडी घालायची ठरतच नव्हती, शेवटी ही घातली. आणि हे आहे एक प्रायमर आणि फाउंडेशन, हे दोन्ही मिक्स करून मी चेहऱ्याला लावत असते. तर तुमच्यासोबत मी शेअर करते की मी कशाप्रकारे माझा मेकअप करते ते. मला काही एवढं मेकअपचं एक खूपच अशी खूप मी एक्सपर्ट नाही आहे, थोडंफार जेवढं पण मी करते तेवढं तुमच्याशी शेअर करते आहे. तर दोन्ही पण हे मिक्स केलं आणि मग चेहऱ्यावर असं पूर्ण लावून घेते आहे. आणि एकदम इव्हनली आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण आपण चेहऱ्याला लावतो ना, तर पूर्ण चेहरा कवर करायचा, म्हणजे पूर्ण कपाळ, त्यानंतर खाली जे आपलं नेक आहे ते पूर्ण रिजन कंप्लीट असं एकसारखं आपलं बेस लागला पाहिजे अशा प्रकारे करून घ्यायचं. आणि त्याआधी हो मी ॲलोवेरा जेल लावलं होतं की मी रोज लावते माझ्या चेहऱ्याला, तर ते लावलं होतं. त्याच्यानंतर मग हे क्रीम आहे ते सगळीकडं माझ्या पूर्ण चेहऱ्याला लावून घेतली. त्यानंतर मी एक लिपस्टिक घेतली, म्हणजे दोन लिपस्टिक घेतल्या होत्या. ही एक आहे, ही न्यूड शेडची एक आहे. त्यानंतर माझ्याकडे एक डार्क रेड कलरची होती, ती रेड नाही डार्क चॉकलेटी कलरची होती ती. अशा दोन्ही मी मिक्स केल्या आणि मला खूप जास्त डार्क पण नव्हती लावायची, त्यामुळं मग अशा प्रकारे मी ही लिपस्टिक दोन्ही मिक्स केलेल्या लावल्या. आणि ही जी बोटाला लावलेली लिपस्टिक आहे ना, तीच मी दोन्ही साईडला गालावर अशी लावून घेत असते. आणि त्यानंतर माझ्याकडे एक पॅलेट आहे, तर तेच मी आयशॅडो पॅलेट जे आहे ते डोळ्यांना इथे लावून घेते. याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स ऑप्शन आहेत, शेड्स आहेत त्यांचे. तर मग यातला मी हा शेड यूज केला इथे. आणि हे जे पॅलेट आहे ना, हे स्विस ब्युटीचं आहे. आणि हे जे सगळे प्रोडक्ट आहे ना, तर मी नेहमी ना हे आपल्या फिंगर्सनीच आपल्या सगळ्या चेहऱ्याला अप्लाय करत असते. तर मी बाकी पण ते ब्लेंडर वगैरे यूज केलं होतं, पण मला सगळ्यात जास्त आपल्या बोटांनीच यूज केलेलं छान वाटतो असा मेकअप केलेला. मग मस्त अशी रेड कलरची टिकली पण लावून घेतली मॅचिंग असलेली. आणि तर तुम्ही बघू शकता असा मेकअप मी केलेला आहे. आणि बांगड्या पण अशा ग्रीन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये घातल्या. त्यानंतर ही आहे सगळी मी तयारी जी मी ऑलरेडी थोडीफार करून ठेवली होती. ही वाळू आहे ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर बरेच जे गार्डनमध्ये मला पानं भेटले ते सगळे घेऊन आले. आणि हे आहे धतुरी, जे की मेन लागतं आपल्याला पूजेमध्ये, तर ते मी विकत आणलं होतं. आणि हे पण आहे ना ओटी भरायचं सामान, हे पण विकत आणलं होतं. आणि फुलं वगैरे आणले होते. आणि ही हरळी, ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मला गार्डनमध्येच पानं वगैरे भेटल्या होत्या. आणि जे फ्रूट्स होते ते पण पाच प्रकारचे लागतात, पण मी जे मला भेटले तेवढे घेऊन आले. आणि रांगोळी वगैरे काढली. त्यानंतर हे जे आहे मी पिंड बनवते वाळूची. तर प्रत्येक ठिकाणची ही पद्धत वेगळी असते पूजेची. तर आमच्याकडे अशी पिंड बनवतात आणि त्यासोबत हरितालिका आणि तिची सखी. तर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे वाळूनीच. आणि छान अशी पिंड पण माझी झाली आहे काढून. आणि मग मी इकडं हरितालिका आणि तिची सखी काढत होते. त्यानंतर मग आपल्याला जे पुढचं करायचं आहे ते म्हणजे आपल्याला आधी गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी मग मी इथं सुपारी घेतली आहे. सुपारी म्हणूनच आपण गणपतीचा इथं मांडणी करायची आहे, तर त्याचा अभिषेक करून घ्यायचा आणि मग एक विड्याचं पान घेऊन त्याच्यावर तांदूळ टाकायचे आणि मग ही सुपारी ठेवायची आणि गणपतीला असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यानंतर असं फूल वाहून घ्यायचं, रेड कलरचं असेल तर चांगलंच. त्यानंतर मग आपल्याला हरणी पण वाहून घ्यायची आहे गणपतीला. आणि हे जे आहे ना इथे यांचा पण आपल्याला अभिषेक करायचा आहे महादेव आणि त्यांच्या स पार्वती आणि सखीचा. तर यांचा पण मी अभिषेक असा करून घेतला आणि माझ्याकडं कंकरही होतं ते पण तिथं मी ठेवलेलं आहे, त्याचा पण अभिषेक केला. आणि ह्यांना सगळ्यांना चंदन पण लावून घेतलं, कारण आपण महादेवाला कुंकू वगैरे वाहत नाही म्हणून. नंतर मग तांदूळ पण वाहिले आणि यांना फुलं वगैरे वाहून घेतले. त्यानंतर मग हे आता बाकीची जी पानं आहेत ती आपल्याला एक एक अशी ओम नमः शिवाय वगैरे म्हणून वाहून घ्यायची आहेत. बेलाचं पान, त्यानंतर पांढरं फूल वाहिलं आणि मग जी बाकीची जेवढी पण पाणी आपण आणलेली आहेत ती ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणून वाहून घ्यायचं आहे. हे आहे धतुऱ्याचं फूल, जे की सगळ्यात महत्त्वाचं असं मानलं जातं ह्या पूजेमध्ये. तर हे आहे आता बाकीचं जे सामान ते मी सगळं एक एक करत वाहून घेते. भाद्रपद शुक्ल तृतीयेला हे व्रत केलं जातं आणि हे जे व्रत आहे हे विवाहित आणि अविवाहित स्त्रिया म्हणजे कोणीही करू शकतं. असं म्हणतात की आपण जर म्हणजे जी विवाहित आहेत त्यांनी जर केलं तर आपल्या हे पतीच्या सुखासाठी, तर आपल्या आनंदी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत केलं जातं असं म्हणतात. हे जे व्रत आहे हे माता पार्वतीने भगवान शिव प्राप्त व्हावे यासाठी केले होते असं म्हणतात की चौसष्ट वर्ष तिने फक्त झाडांची पानं खाऊनच राहिली होती. तर अशी कठोर तपस्या केली, त्यानंतर तिला भगवान शिव हे प्रसन्न झाले आणि त्यांनी तिच्यासोबतच विवाह केला. अशी बरीच मोठी कहाणी आहे. ही कहाणी पण प्रत्येकजण ही व्रत केल्यावर हरतालिकेची कहाणी वाचतात. आणि नंतर मग मी फळं वगैरे ठेवले. मग ही ओटी होती, ही ओटी वगैरे पण भरली. आणि या जी पूजा आहे यात मेन म्हणजे भगवान शंकर आणि हरतालिका ह्या दोघींचे पूजनाचे विशेष महत्त्व असे असतं. आणि आमच्याकडे नैवेद्याला इथे खारीक, खोबरं आणि गूळ असं ठेवतात. आणि माझ्याकडे भरपूर फुले उरली होती, तर मग म्हणलं थोडीशी सजावट पण करून घ्यावी आणि छान अशी थोडीशी सजावट केल्यावर पूजा पण छान दिसते. आणि खूप छान छान प्रकारे प्रत्येकजण आपली आपली पूजा मांडत असतो. आणि ज्या मुलींचं लग्न पण नाही झालं त्या पण मुलीही हरतालिकाचं व्रत करतात, कारण त्यांना चांगला नवरा मिळावा म्हणून. तर अशा प्रकारे हे हरतालिकेचं व्रत असतं. आणि माझा जन्म तर हरतालिकेच्या दिवशीच झाला आहे अशी माझी मम्मीने मला सांगितलं होतं मागेच. तर मला पण छान वाटतं ही पूजा करायला, कारण की माझा बड्डेच ह्या दिवशी आहे म्हणजे तिथीनुसार.
तर मग छान अशी धूप लावला, मग हळदी कुंकू वाहून पूर्ण पूजा केली आणि आरती पण करून घेतली.
हॅलो, तर अशा प्रकारे मी आज छान माझी हरतालिकाची पूजा केली आणि तुम्ही पण केली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज दिवसभर उपवास असतो आणि आमच्याकडे दुसऱ्या दिवशी जेव्हा गणपती बसतात तेव्हा त्यांना नैवेद्य दाखवतो, त्यानंतर मग आम्ही उपवास सोडतो.
तर असा होता माझा आजचा छोटासा हरतालिकेचा व्लॉग. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.